शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषि डॉक्टर सूर्यकांत नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणारे यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओचा विषय पुन्हा एकदा ऊस पिकावरती असणार आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यामध्ये आपण पाहणार आहोत की ऊस तुटून गेल्यानंतर त्या ऊसाचं खोडवा व्यवस्थापन आपल्याला कसं करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये खोडवा व्यवस्थापनाच्या सुरुवातीच्या महत्त्वाच्या 4 ते 5 गोष्टी आपण पाहणार आहोत. आपण पाहणार आहोत ऊस तुटून गेल्यानंतर लगेच आपल्याला काय करायचं आहे, पाचट कुट्टी असेल, पाचट कुजवणे असेल किंवा पाचट व्यवस्थापन असेल, हे आपल्याला कसं करायचं आहे, वरांबे कशा आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत, आपल्याला जे काही बुडके राहिलेले आहेत ते कशा प्रकारे छाटून घ्यायचे आहेत, बगला कशा फोडून घ्यायच्या आहेत, बगला फोडल्यानंतर त्या बगलेमध्ये आपल्याला खत कसं द्यायचं आहे आणि आपल्याला पहिलं पाणी कधी द्यायचं आहे, इथपर्यंतच्या गोष्टी मी तुम्हाला अगदी सविस्तरमध्ये सांगणार आहे. बाकीच्या ज्या गोष्टी असतात म्हणजे बाकीच्या नंतरचे खत व्यवस्थापन आहे, बाकीच्या नंतरचे जे पाणी व्यवस्थापन आहे, कीड रोग व्यवस्थापन आहे, ते जवळपास लागणीप्रमाणे असतं. एवढाच बदल असतो की जो काही खोडव्याचा ऊस आहे लागणीपेक्षा आपल्याला थोडासा लवकर निघलेला दिसून येतो, 2 ते 2.5 महिने त्याची लवकर कटाई होते म्हणजे काढणी होते. तर एकंदरीत खोडवा ऊस व्यवस्थापन 2025 हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, मी 100% प्रयत्न करीन कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त माहिती देण्यासाठी, परंतु पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर वेळ न घालवता सुरू करूया. पुढे जाण्या अगोदर नेहमीप्रमाणे अगदी छोटीशी आणि खूप महत्त्वाची सूचना देतो. ऊस लागवडीचं जे आपलं शेड्यूल आहे, वेळापत्रक आहे, त्याच्यामध्ये आपण भरपूर सारे बदल केलेले आहेत. सुरुवातीला हे वेळापत्रक फक्त 25 ते 30 पानाचं होतं, आता ते टोटल 54 पानाचं झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी ऊस बेणे लागवड, रोप लागवड याचं एकच PDF केलेलं आहे आणि याच्यामध्ये पाटपाणी व्यवस्थापन आणि ड्रीप व्यवस्थापन हे देखील ऍड केलेलं आहे. आणि तुमच्या सर्वात महत्त्वाचा आणि आवडीचा विषय तो म्हणजे याच वेळापत्रकामध्ये आपण ऊस खोडवा व्यवस्थापन देखील ऍड केलेलं आहे. म्हणजे एका PDF मध्ये तुम्हाला 50 ते 54 पानामध्ये 2 वर्षाची ऊसाची सर्व माहिती टाकलेली आहे. मित्रांनो, अगदी सुटसुटीत भाषेमध्ये मराठीमध्ये हे PDF बनवलेलं आहे, कलर PDF आहे, प्रत्येक गोष्ट तुम्हाला चार्ट बनवून समजून सांगितलेले आहे. डोस विद्यापीठाचे शिफारशी डोस आहे की नेमकं बाळ बांधणीमध्ये मोठ्या बांधणीमध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, बेसल डोस कोणता घ्यायचा आहे, तिथून पुढे खत व्यवस्थापन कसं करायचं आहे, ऊस पिकामध्ये कोणत्या किडी येतात, कोणते रोग येतात, एकदम फोटो दाखवून त्यांची कारणं, लक्षणं, मग उपाय सांगितलेले आहेत. एकदम सविस्तरमध्ये आहे. ऊस लागण ते काढणी आणि ऊस खोडवा व्यवस्थापन ह्या दोन्ही गोष्टी तुमच्या अपेक्षेप्रमाणे मी याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. किंमत आहे फक्त 199 रुपये. ज्या कोणी शेतकऱ्यांनी अजून देखील हे शेड्यूल खरेदी केलं नसेल तर माझी विनंती आहे शेड्यूल खरेदी करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, लिंकवरती क्लिक करा, तुमचं नाव, मोबाईल नंबर, मेल ID टाका, 199चं पेमेंट पूर्ण करा. या शेड्यूलची PDF तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होणार आहे. समजा लिंकवरती क्लिक करून शेड्यूल खरेदी करताना तुम्हाला काही अडचण आली तर स्क्रीनवरती दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा की ऊसाचं शेड्यूल पाहिजे म्हणून.
हे शेड्यूल खरेदी करण्याची अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला पाठवणार आहे. फोनपे, गुगल पे नंबर मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती पाठवणार आहे, तिथून देखील पेमेंट करा, मला स्क्रीनशॉट पाठवा, मी तुम्हाला शेड्यूल पाठवतो. पण 2025 मध्ये एकदा माझा ऐका, माझी विनंती आहे, तुमच्या ऊस पिकावरती फक्त 199 रुपयाची इन्व्हेस्टमेंट करा. तुम्हाला उत्पादनामध्ये जवळपास 30 ते 40% वाढ होणार आहे, उत्पादन खर्च देखील तुमचा कमी होणार आहे. मित्रांनो, खूप सारे प्रयोग मी याच्यासोबत केलेले आहेत, अतिशय चांगले रिझल्ट शेतकऱ्याला मिळालेले आहेत. तुम्ही देखील एकदा नक्की अनुभव घ्या. ठीक आहे, मी सूचना समाप्त केलेली आहे. आता पटकन आपल्या खोडवा व्यवस्थापनाच्या व्हिडिओकडे आपण वळूया. खोडवा ऊस म्हणजे काय? बघा, लागणीनंतर जो काही ऊस तुटून आपला जातो, जमिनीमध्ये राहिलेल्या त्या वरांब्यामध्ये काही बुडके असतात, ज्या मुळ्या असतात, त्याच्यावरतीच नवीन फुटवे घेऊन आपण पुढच्या वर्षाचं पीक घेतो, त्याला आपण म्हणतो खोडवा ऊस व्यवस्थापन, म्हणजे खोडवा पीक. ऊस पिकामध्ये खोडवा घ्यावा का नाही? बऱ्याच शेतकऱ्यांचा आज मनामध्ये अजून देखील हाच प्रश्न आहे की ऊसामध्ये नेमका खोडवा घ्यावा का नाही. बघा, काही लोक म्हणतात की खोडवा घेऊ नये, म्हणावं तितकं उत्पादन येत नाही, कीड रोग जास्त येतात. परंतु मला जर तुम्ही विचाराल तर ऊस तुटून गेल्यानंतर किमान पुढचे 1 ते 2 वर्ष तुम्ही त्या ठिकाणी खोडवे घेतलं पाहिजे. म्हणजे खोडव्याचं पहिलं पीक, खोडव्याचं दुसरं पीक घ्यायला पाहिजे. 1 ते 2 आदर्श खोडवे घ्या, त्याच्यानंतर घेऊ नका, कारण उत्पादन कमी कमी होत जातं. परंतु तुम्हाला जर ऊस पीक प्रॉफिटेबल बनवायचं असेल तर लागणीचा केलेला बऱ्यापैकी खर्च आणि नफा आणखीन तुम्हाला मिळवायचा असेल तर खोडवा पीक नक्की घ्या, कारण लागवडीचा खर्च नाहीये, तुम्हाला लागवड करायची नाही. दुसरा फायदा म्हणजे काय, ऑलरेडी मुळी जमिनीमध्ये तयार झालेली आहे, त्याच्यामुळे काय होतं की प्रारंभिक जी वाढ आहे ती अतिशय जोमाने आणि पटापट होते आणि कमी कालावधीमध्ये ऊस तयार होतो. म्हणजे खोडवा पीक लागणीपेक्षा तुमचं 2 ते 2.5 महिन्यामध्ये पटकन कारखान्याला जातं. त्यामुळे खूप कमी खर्चामध्ये खूप चांगलं तुम्हाला उत्पन्न घ्यायचं असेल ऊसाचं तर खोडवा 100% घ्या. लागणीनंतर 1 ते 2 आदर्श खोडवे तुम्ही घेणं खूप गरजेचं आहे. पुढे जाऊया, कोणत्या ऊसाचा खोडवा आपण ठेवायला पाहिजे. बघा, तुम्ही जर मला विचाराल की आडसाली, पूर्व हंगामी आणि सुरू याच्यामध्ये कोणत्या हंगामाचा खोडवा आपण ठेवला पाहिजे, पूर्व हंगामी आणि सुरू पद्धतीचा तुम्ही खोडवा ठेवायला हवा. आडसालीचा शक्यतो ठेवू नये, कारण जास्त उत्पादन मिळत नाही, कालावधी जास्त जातो, कीड रोगाचं प्रमाण आडसालीच्या खोडव्यामध्ये मला वाटतं की जास्त असतं, पाण्याचं नियोजन आपल्याला करणं होत नाही, हिवाळ्यात कमी पाऊस आणि उन्हाळ्यात पाण्याची कमतरता, ह्या दोन्ही समस्या तुम्हाला त्या ठिकाणी येऊ शकतात. आणि वाढाचा कालावधी जास्त असल्यामुळे खोडवा पिकासाठी जमिनीमध्ये तेवढी पुरेशी अन्नद्रव्य उपलब्ध नसतात, म्हणून शक्यतो आडसालीचा खोडवा टाळा. खोडवाच घ्यायचा आहे तर पूर्व हंगामी आणि सुरूचा तुम्ही घेणं गरजेचं आहे. आणि 15 फेब्रुवारीपर्यंत तुटलेल्या ऊसाचाच खोडवा ठेवा. जास्त लेट होत असेल तर कृपया त्याचा खोडवा ठेवू नका. का ठेवायचं नाहीये, कारण 15 फेब्रुवारीनंतर तुटलेल्या ऊसामध्ये जर आपण खोडवा ठेवला तर त्या ठिकाणी खोड किडीचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे आपल्याला 15 फेब्रुवारीच्या आत जो ऊस तुटलेला आहे त्याचाच खोडवा ठेवायचा आहे.
ऊस पिकाचे आपण नेमके किती खोडवे घेऊ शकतो? बघा, आता <clears throat> बऱ्याच शेतकऱ्यांनी वेगवेगळे प्रयोग केलेत. जवळपास 11 वर्ष शेतकऱ्यांनी खोडवा घेतलेला आहे, ऊसाची नवीन लागणच केलेली नाहीये. परंतु तेवढं करू नका, आदर्श 2 खोडवे घ्या. त्याच्यानंतर उत्पादन कमी व्हायला लागतं आणि ते परवडत नाही आपल्याला, कीड रोगाचा प्रादुर्भाव जास्त वाढतो. त्यामुळं 2 खोडवे आदर्श आकडा आहे. त्याच्यानंतर आपण रान नीट करून घ्यावं, पिकाची फेरपालट करावी आणि एक त्या ठिकाणी बेवड घेऊन मग नंतर ऊसाची लागवड करणं योग्य आहे. या व्हिडिओचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे खोडवा ऊस व्यवस्थापनामध्ये सुरुवातीच्या कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ज्या आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायच्या आहेत. एक एक करून मी तुम्हाला सविस्तरमध्ये या ठिकाणी समजून सांगणार आहे. मी काय त्याची जास्त माहिती या ठिकाणी लिहिलेली नाहीये. पहिलं म्हणजे ऊसाची योग्य वेळी तोडणी करा. आता मला माहित आहे ह्याच्यामध्ये खूप सारे गोष्टी आहेत, म्हणजे कारखान्याची तोड येत नाही, कारखानाच लवकर घेत नाही, ऊस लवकर तयार होत नाही. तर प्रयत्न करा की लवकरात लवकर योग्य वेळेमध्ये आपला कारखान्याला ऊस जायला हवा. तो तुमच्या देखील फायद्याचा आहे आणि कारखान्याच्या देखील फायद्याचा आहे. ऊस तोडणीनंतर पाचट व्यवस्थापन. <clears throat> ऊस समजा तुमचा तुटून गेलेला आहे, काय करायचं सगळ्यात अगोदर म्हणजे तुम्हाला पाचटाचं व्यवस्थापन करायचं आहे. तुम्हाला हात जोडून माझी कळकळीची विनंती आहे, अजिबात तुमचं पाचट जाळू नका. थोडासा आटास आहे, जास्त आटास नाही पाचट व्यवस्थापनाचा, पण पाचट जाळू नका मित्रांनो. पाचट जाळणे हे निसर्गासाठी, तुमच्यासाठी, तुमच्या जमिनीसाठी, पुढच्या येणाऱ्या पिकासाठी आणि भावी तुमच्या पिढीसाठी खूप धोकादायक आहे. पाचट जाळल्यामुळे एक 5% फायदे असतील, चला मानलं तुमचं 5% फायदे असतील, परंतु 95% तुम्हाला तोटे आहेत. पाचटाचे फायदे किती आहेत मी वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, परंतु तुर्तास पाचट जाळू नका. पाचट कुट्टी करण्यासाठी आता ट्रॅक्टर चलित यंत्र आलेले आहेत, हातानं काही त्याच ठिकाणी करायचं नाहीये. पाचटाची चांगल्या प्रकारे सगळ्यात अगोदर कुट्टी करून घ्या. कुट्टी केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता दात्र्या मिळतात, हातानं चालवता येणाऱ्या दात्र्या आहेत, त्या दात्र्यानं संपूर्ण वरांबा आपल्याला साफ करून घ्यायचा आहे. म्हणजे वरांब्याचं पाचट एकदम चांगल्या प्रकारे सरीमध्ये आपल्याला दाबून घ्यायचं आहे. वरांबे उघडे करणे खूप गरजेचं आहे पाचट कुट्टीनंतर. उघडे झालेल्या वरांब्यावरती आता नंतर पुढचं काम येतं ते म्हणजे राहिलेले बुडके चांगल्या प्रकारे छाटणे. आता ऊसतोड कामगार काय करतात बघा, समजा हा तुमचा ऊस आहे, ठीक आहे, हा आपला ऊस आहे, तर या ठिकाणी 4-5 इंच, 2 इंच, 3 इंच वरून ऊस छाटतात आणि हे वरती राहिलेले बुडके राहतात. हे बुडके जर आपण असेच ठेवले तर त्या बुडक्यामधून जे नवीन कोंब येणार आहेत, हे येणारे ऊस म्हणजे हे फुटवे पुन्हा पुढचे आहे. समजा हा ऊस तुटून गेला तुमचा, तर या बुडक्यातून जो येणारा तुमचा ऊस आहे तो अतिशय कमकुवत असतो, त्यांची संख्या अतिशय जास्त असते आणि पुढे जाऊन तो ऊस मरून जातो. 4-5 वर्षानंतर तो कारखान्याला तुटून जात नाही. म्हणून काय करायचं आहे मित्रांनो, समजा ह्यामुळे आहेत, ही जमीन आहे, हा जो बुडका आहे तो आपल्याला एकतर जमिनीलगत आणि शक्य झाल्यास तुम्ही जर धारदार कुदळीने ते बुडके छाटून घेतले तर जमिनीमध्ये आतमध्ये 1 ते 1.5 इंच 2 इंचापर्यंत ते बुडके छाटून घ्यायचे आहेत. कशासाठी करायचं आहे असं? कारण तुम्ही जर जमिनीलगत किंवा जमिनीच्या आतमध्ये 1-2 इंच ते बुडके छाटले आणि त्या बुडक्याच्या आतमधून जो येणारा कोंब आहे तो अतिशय रसरशीत आणि एकदम निब्बर कोंब असतो, म्हणजे तो कोंब खूप स्ट्रॉंग असतो. पुढे जाऊन चांगल्या प्रकारचा फुटवा, चांगल्या प्रकारचा ऊस तुम्हाला त्यातून घेता येतो. म्हणून काय करायचं आहे, बुडके छाटणी सगळ्यात महत्त्वाचं आहे. धारदार कोयत्यानं तुम्ही जमिनीलगत कापा किंवा जर तुमच्याकडे कुदळ असेल तर शक्य झाल्यास मी तो कुदळेनं त्या ठिकाणी जमिनीच्या आतमध्ये 1 ते 1.5 इंच तुम्ही बुडके छाटणं खूप गरजेचं आहे. बुडके छाटून झाल्यानंतर तुम्हाला एखाद्या बुरशीनाशकाची त्या ठिकाणी पूर्ण प्लॉटमध्ये फवारणी करून घ्यायची आहे. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी जखमा झालेल्या आहेत ऊसाला आपण बुडके छाटल्यामुळं तिथून कीड रोगाचा प्रादुर्भाव तुम्हाला होणार नाही. त्यामुळं बुरशीनाशकाची एक सिंपल 22-3 असेल, साप असेल, अशा प्रकारचं बुरशीनाशक तुम्ही 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून तुमच्या <clears throat> प्लॉटवरती, जमिनीवरती त्या ठिकाणी छाटलेल्या बुडक्यावरती फवारणीसाठी वापरू शकता. बुडके चांगल्या प्रकारे छाटून झाल्यानंतर जे काही राहिलेले बुडके आहेत ते सगळे प्लॉटमधून गोळा करून घ्या आणि तुम्ही जो काही तुमचा ऊस कारखान्याला तुटून जात आहे त्या ट्रॉलीमध्ये ते कारखान्याला पाठवू शकता. कारण याच बुडक्यामध्ये सर्वात जास्त साखरेचं प्रमाण असतं, ज्याच्यामध्ये तुम्हाला ऊसामध्ये रिकव्हरी लागण्यामध्ये खूप मोठा फायदा होणार आहे. बघा, बुडके छाटून घेतलेले आहेत. पाचट कुजवण्यासाठी काय करावं? शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की पाचट कुजवण्यासाठी काय करावं? पाचट कुजवण्याची तुर्तास लगेच घाई करू नका. सुरुवातीला आपल्याला लक्ष द्यायचं आहे चांगल्या येणाऱ्या फुटव्याकडे, म्हणजे कशा प्रकारे ऊस चांगल्या प्रकारे फुटून येईल त्यासाठी तुम्हाला उपाययोजना करणं गरजेचं आहे. पाचट तुम्ही कुठे करून जमिनीमध्ये सरीमध्ये दाबलेला आहे, जसं जसं आपण हळूहळू पाणी देईल तसं तसं पाचट कुजण्याची प्रोसेस चालू होणार आहे. समजा तुम्हाला पाचट लवकर कुजवायचं असेल तर एक ऑप्शन असा आहे की तुम्ही 2 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट अधिक 1 बॅग युरिया प्रति एकरी त्या पाचटाच्या वरनं टाकून द्या, नंतर पाणी द्या. ही देखील एक खूप चांगली प्रक्रिया आहे तुमचं पाचट लवकर लवकर कुजण्याची. समजा तुम्हाला ते करायचं नसेल तर आता मार्केटमध्ये कंपोस्टिंग बॅक्टेरिया उपलब्ध आहेत. कंपोस्टिंग बॅक्टेरिया तुम्ही आणून ते जर पाण्यामध्ये विरघळून चांगल्या प्रकारे पाचटावरती त्याची फवारणी केली तरी देखील तुम्हाला पाचट फास्ट कुजण्यामध्ये ते मदत करणार आहे. त्यामुळे पाचट दोन्ही पद्धतीने कुजवता येतं, तुम्हाला जी सोपी वाटते ती पद्धत तुम्ही निवडू शकता. परंतु आता तुर्तास आपल्याला लक्ष कशावरती द्यायचं आहे की पहिला जो बेसल डोस आपल्याला द्यायचा आहे आणि पहिलं पाणी जे द्यायचं आहे जितक्या शक्य होईल तितक्या आपल्याला लवकर द्यायचं आहे. कारण लागणीच्या ऊसाला तुम्ही शेवटचं खत दिलं कधी दिलं असतं? बऱ्याच शेतकरी मोठ्या भरणीच्या वेळेस जी खत देतात नंतर खत देतच नाहीत. म्हणून म्हणजे 4-5 महिने त्याला अगोदर खत मिळालेलं आहे. सगळ्यात जास्त गरज त्याला कशाची? खताची आणि पाण्याची आहे. त्याच्यामुळं खत व्यवस्थापन आपल्याला पटकन चांगल्या पद्धतीने करून या ठिकाणी घ्यायचं आहे. आता मित्रांनो, चर्चेचा विषय राहिला की काही मतप्रवाह असे आहेत की बगला फोडून खत व्यवस्थापन करा आणि काही मतप्रवाह खोडवा ऊस व्यवस्थापनामध्ये असे आहेत की वरांब्यामध्ये आडवं पाण्याने छिद्र घ्या, त्याच्यामध्ये खत भरा आणि मग तुम्ही पाणी द्या.
दोन्हीमधला थोडक्यामध्ये फरक समजून सांगतो. काही तज्ज्ञांच्या मते पहारीने ज्यावेळेस आपण खतं देतो ते त्यावेळेस टाइम जास्त लागतो किंवा तसे मजूर उपलब्ध होत नाहीत आणि वेळ खूप जास्त लागल्यामुळे पैसे जास्त लागतात आणि आम्हाला ही थोडीशी पद्धत किचकट वाटते. आणि जे काही पहारीने खतं द्या म्हणतात त्यांचं असं म्हणणं आहे की ऊसाच्या ज्या बगला आपण फोडत असतो त्या बगला फोडणं खूप चुकीचं आहे, कारण ऊसाची मुळी तुटली जाते, त्या ठिकाणी तुटलेल्या मुळ्या दुरुस्त होऊन नवीन मुळी येण्यासाठी जवळपास 1 ते 1.5 महिन्याचा कालावधी जातो आणि या कालावधीमध्ये ऊसाची जी सुरुवातीची जी वाढ आहे ती संत होते. म्हणजे नवीन जो फुटवा येणार आहे, नवीन वाढ येणार आहे, नवीन कोंब येणार आहेत, त्यांची वाढ अतिशय सावकाश होते किंवा कमकुवत होते, कारण जमिनीच्या आतमधील जी प्रोसेस आहे ती सर्व प्रोसेस, त्याचं सर्व लक्ष हे नवीन मुळांच्या फुटव्याकडे जातं. आता तसं पाहिलं तर दोन्ही पद्धती थोड्याशा बरोबर आहेत, परंतु आता आपल्याला वेळही वाचवायचा आहे आणि थोडंसं काळाबरोबर देखील जायचं आहे, त्यामुळं बगला चिरा काय अडचण नाही. ट्रॅक्टर चलित यंत्रावर तुम्ही बगला चिरा. आता बऱ्याच ठिकाणी बुडके छाटणे आणि बगला चिरणे हे दोन्ही गोष्टी एकत्र होत आहेत, त्यामुळे तुम्ही काय करा, बगला चिरा, फक्त प्रयत्न करा की वरांब्यापासून थोडंसं लांब बगला चिरल्या पाहिजे, एकदम वरांब्याला चिटकून चिरू नका आणि वरांब्यापासून लांब बगला चिरा, जास्त खोल बगला चिरू नका, वरच्यावर आपल्याला बगला चिरायच्या आहेत, कारण बगला चिरल्यामुळे काय होतं की जे वरांब्याची निघणारी जी माती आहे ती ऑटोमॅटिक त्या पाचटावरती पडत असते सरीमधल्या, त्यामुळे पाचट कुजण्यामध्ये देखील आपल्याला मदत होते. त्यामुळं बगला चिरा पण थोडासा लांब चिरा आणि तुम्ही पहारीने खतं दिली तरी देखील उत्तम आहेत. आता तुमच्यावर तुम्हाला ठरवायचं आहे की आपल्याला पहिला डोस पहारीने छिद्र करून घ्यायचा आहे का बगला चिरून द्यायचा आहे. याच्यानंतर राहिला तो ऊसाला पहिला डोस. आता कुठला ऊसाला पहिला डोस द्यायचा आहे सगळ्यात महत्त्वाचा आहे. बरेच शेतकरी याच ठिकाणी गफलत करतात, चांगला डोस देत नाहीत, फक्त urea, single super phosphate, DAP टाकून देतात. असं करू नका. खोडव्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात आवश्यक आणि ऊसाला सगळ्यात जास्त गरज असते ती म्हणजे खताची, कारण पूर्वीचं खत 5-6 महिन्यापूर्वी अगोदर दिलेलं असतं, म्हणजे पाठीमागचं खत. पुढे जाण्या अगोदर हे समजून घ्या की खोडव्यासाठी नेमकी किती खतं लागतात. मी प्रत्येक खत व्यवस्थापनामध्ये हे सांगत असतो. बघा, तुम्ही आडसालीचं बघा, पूर्व हंगामीचं बघा आणि सुरूचं बघा, वेगवेगळं आहे. आडसालीमध्ये 140 50 50 किलो प्रति एकर मात्रा आहेत आता सांगितलेल्या. पूर्व हंगामीमध्ये 120 46 46 किलो प्रति एकर आणि सुरूमध्ये 100 46 46 किलो प्रति एकर NPK आपल्याला खोडव्याला देणं गरजेचं असतं. ह्या खोडव्याच्या मात्रा कमी आहेत. तुम्ही जर लागणीच्या आडसालीच्या, लागणीच्या पूर्व हंगामीच्या, लागणीच्या सुरूच्या मात्रा बघितल्या तर ते थोडं जास्त असतात. खोडव्यामध्ये आपल्याला कमीत कमी 10 ते 15% खतं कमी द्यावे लागतात, कारण मुळ्या ऑलरेडी खोलपर्यंत गेलेल्या असतात, ऑलरेडी लागणीच्या ऊसाच्या भरपूर साऱ्या खत मात्रा जमिनीमध्ये तशाच असतात. एवढं खत व्यवस्थापन आपल्याला खोडव्यासाठी करायचं आहे. आता आपण काय बघणार आहोत, फक्त खोडव्याला तुटून गेल्यानंतर पहिला डोस कोणता द्यायचा आहे. बघा, पहिला बगला चिरून किंवा पहारीच्या साह्याने असेल तो कोणता डोस द्यायचा आहे मी सांगितलं आहे. ऊस तुटून गेल्यानंतर पहिला डोस पहारीने किंवा बगला फोडून द्यायचा आहे. आता नेहमीप्रमाणे या खतांच्या मात्रा आहेत. मी इथं तुम्हाला वेगवेगळं कॉम्बिनेशन दिलं आहे NPK साठी. तुम्ही DAP urea potash असं कॉम्बिनेशन करू शकता किंवा 10-26 युरिया कॉम्बिनेशन करू शकता किंवा 12-32 युरिया पोटॅश करू शकता किंवा 24-24-0 युरिया आणि पोटॅश तुम्ही कॉम्बिनेशन करू शकता NPK साठी, म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशसाठी. या चारही कॉम्बिनेशनमध्ये कशा प्रकारे NPK द्यायचा आहे मी मात्र या ठिकाणी दिलेले आहेत. सोबत आपल्याला निंबोळी पेंड 100 किलो, बेन्सल 15 किलो, दाणेदार मायक्रोन्यूट्रन 4 किलो, दाणेदार कीटकनाशक 4 किलो घ्यायचा आहे, मॅग्नेशियम सल्फेट 25 किलो घ्यायचा आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या, स्पष्ट मात्रा तुम्हाला दिलेल्या आहेत. 1 एकराच्या खोडव्याच्या पहिल्या डोसाच्या ह्या मात्रा आहेत. अशा प्रकारे मात्रा एकतर पहारीच्या साहाय्याने द्या, बेडमध्ये तिरकं छिद्र घ्यायचं आहे. पहारीने देत असाल तर 5 ते 6 इंच तिरकं छिद्र घेऊन आपल्याला ह्या मात्रा भरायच्या आहेत. ते छिद्र बुजवून आपल्याला पाणी द्यायचं आहे. बगला फोडल्यानंतर थोड्याशा बगला वरंब्याच्या दुरून फोडा, डोस टाका, मात्याड करा, पाणी द्या, काही अडचण नाही. दोन्हीपैकी कोणतीही पद्धत योग्य आहे. मित्रांनो, अशा प्रकारे <clears throat> मी तुम्हाला खोडवा ऊस व्यवस्थापनाची सुरुवातीची जी काही अतिशय महत्त्वाची माहिती आहे या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता इथून पुढं खोडव्यामध्ये अडसरीचा खोडवा असेल, सुरूचा असेल किंवा पूर्वहंगामाचा असेल, खत व्यवस्थापन कसं करायचं आहे, पाणी व्यवस्थापन कसं करायचं आहे, कीडरोग व्यवस्थापन, तण व्यवस्थापन कसं करायचं आहे, आंतरमशागत काय काय करायचे आहे आणि या तिन्ही हंगामामध्ये खोडवे कधी तुटून जातील, नेमका किती खर्च येईल, नेमकं किती उत्पादन येईल, या सर्व गोष्टी तुम्हाला आपल्या या ऊस लागवडीच्या शेड्यूलमध्ये तुम्हाला सविस्तरमध्ये दिलेल्या आहेत. माझा शेतकऱ्यांना वारंवार एकच माझी विनंती असते की थोडीशी इन्व्हेस्टमेंट आपण शिकण्यावरती, काहीतरी नवीन शिकण्यावरती नक्कीच केली पाहिजे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या वाईट देखील कमेंट येतात की कशासाठी पैसे, फ्रीमध्ये माहिती द्या. मित्रांनो, खूप मेहनत केलेली आहे. 50 ते 55 पेजेस या ठिकाणी आहेत. मी 8 ते 9 वर्षाचा माझा संपूर्ण अनुभव या ठिकाणी टाकलेला आहे. शास्त्रशुद्ध आहे. एकही लोकल कंपनीचं ब्रँडिंग नाही आहे की अमुक कंपनीचा प्रोडक्ट आहे. मला भरपूर सारे फोन येतात की आमचा हा प्रोडक्ट टाका, मी म्हणतो नाही, ही माहिती फक्त शेतकऱ्यांसाठी आहे. पैसे कशासाठी घ्यायचे, कारण तुम्हाला देखील त्याची थोडीशी किंमत राहिली पाहिजे की बाबा हा आपण काहीतरी खर्चून घेतलेला आहे. तुम्ही देखील तितक्याच चांगल्या पद्धतीने जर संपूर्ण वाचाल, तुमच्या पिकामध्ये त्याचा फायदा कराल. 199 रुपये काहीही नाही आहे मित्रांनो. 2 वर्षाची ऊसाची माहिती आहे, लागवड ते काढणी आणि खोडवा ते पहिला खोडवा तुटून जाईपर्यंत संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. शेड्यूलबद्दल काहीही शंका असल्यास स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा. कृपया कॉल करू नका, भरपूर सारे कॉल येतात. प्रत्येक शेतकऱ्याला माफ करा पण मी वेळ देऊ शकत नाही, परंतु प्रत्येक तुमच्या व्हॉट्सअपच्या मेसेजला त्या ठिकाणी मी उत्तर देत असतो. शेड्यूल एकदा नक्की घ्या आणि तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की सांगा. सोबतच आजची दिलेली माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.